अ, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, परंतु आजचं जे वातावरण आहे मला असं जाणवलं की आज जास्त ढगं दिसू राहिले.
हम्म हम्म हम्म.
ऊन तर खूप तपतंय, परंतु काय म्हणजे आज कसं काय एवढे जास्त ढग आहे, म्हणजे काय हवामान अंदाजे सर काही बदल झाला का? नक्कीच शेतकऱ्यांना सांगावं.
नक्कीच बदल झालेला तर आपण पूर्वकल्पना दिली. दोन ऑक्टोबरला हा पाऊस महाराष्ट्राच्या दक्षिण भागांमध्ये चांगला सक्रिय होतोय आणि काल तुम्हाला जसं सांगितलं मी त्या पद्धतीने केज वगैरे भागांमध्ये तो पाऊस झालेला आहे. चांगला मुसळधार पाऊस लातूरमध्ये झाला काही ठिकाणी, बीडमध्येही काही ठिकाणी झाला आहे, तर सांगली सोलापूरला पण काही ठिकाणी झाला आहे. तर ह्या पावसासारखाच पाऊस आजही त्या भागांमध्ये सक्रिय होणार आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी थोडं अलर्टवरती जायचं आहे. आणि उद्याची दोन ऑक्टोबर जी आहे ही दक्षिण महाराष्ट्रासाठी आणि कर्नाटक सगळ्या जिल्ह्यांसाठी मोठ्या पावसाची आहे. कर्नाटकचा विशेष नाव का घेतोय, कारण की याचे जे परिणाम आहेत ते महाराष्ट्रातील दक्षिण भागांमध्ये होतात. त्याचा प्रभाव आपण सोलापूर, सांगलीसाठी किंवा इकडे बघायला गेलो तर लातूरच्या भागांमध्ये सुद्धा होतोय. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना देखील हा अंदाज सोयाबीन सोंगणीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आता वळूयात आपण <clears throat> आपल्या भागांकडे. खानदेश एरिया असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तर मराठवाडा आणि विदर्भ या भागांमध्ये गरमीची लेवल हाय अलर्ट लेवलवरती गेलेली आहे आणि ढगांची निर्मिती आज एक ऑक्टोबरला उत्तरेकडनं दक्षिणेकडे प्रस्थान करताना आपण पाहतोय. सहसा ढग हे पश्चिमेकडेच निर्मित होतात, पण त्याची दिशा जी आहे ती उत्तर दक्षिण अशी परतीच्या पावसासारखी वाढलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या ढगांच्या निर्मितीकडे आणि ह्या गरमीकडे पाहता एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की आज वातावरण जे बनणार आहे ते स्थानिक वातावरणाचं आहे, मॉडेलवरती याचा कुठलाही प्रकारचा अंदाज नाहीये.
हां सर.
त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्याचा अलर्ट म्हणून समजून घ्यायचं आहे. तर आज संध्याकाळी कुठे कुठे पाऊस पडू शकतो त्याचं पूर्वकल्पना अशी आहे. आज मालेगाव, धुळे, नंदुरबार शहराच्या काही एक दोन एक दोन गावाला ढग थांबल्यामुळे पाच सहा वाजता ढग थांबणार आहेत. पश्चिमेकडनं हे ढग येतील, त्या ढगातनं धारा उतरण्याची शक्यता आणि ज्यांचं सोयाबीन अवतारून कोरडं आहे म्हणून मोकळीक ठेवली असेल अशा शेतकऱ्यांना विनंती असेल, ज्या भागांच्या पश्चिम साईडला हे ढग दिसतील त्या शेतकऱ्यांनी सोयाबीन झाकूनच ठेवायचे. दुसरा सल्ला असा असणार आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना सांगली, सोलापूर, सातारा संध्याकाळच्या सहा वाजता पाऊस सक्रिय होणार आहे. कदाचित एक तास मागे येऊ शकतो किंवा एक तास पुढे येऊ शकतो, पण यांना अलर्टवरती राहावं लागणार आहे. त्यानंतर सांगली सोलापूर बरोबर धाराशिव पण यामध्ये येतोय, त्यानंतर बीड जिल्हा पण याच्यामध्ये येतोय. त्याचबरोबर धाराशिव बरोबरच जो खालचा भाग आहे म्हणजे पूर्वेकडला भाग आहे तो म्हणजे लातूर, परभणी, परळी वैजनाथ, नांदेड परिसर या शेतकऱ्यांना देखील सतर्क राहायचं आहे, कारण की ढगांची निर्मिती गरमीच्या लेवलमुळे इथे वाढणार आहे. आता वळूयात दोन तारखेकडे, दोन ऑक्टोबरकडे. दोन ऑक्टोबरला या भागांमध्ये पाऊस निश्चित स्वरूपामध्ये सक्रिय होणार आहे. तर तो भाग कोणता आहे आणि त्याचं प्रमुख कारण काय आहे देखील बाबतीत आपण त्यांचा अंदाज देऊयात. मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये केरळ लगत एक चक्रीय स्थिती निर्माण झालेली आहे. याचे पूर्ण बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र कर्नाटककडे धाव घेत आहेत. याचा सगळ्यात जास्त पंच्याण्णव टक्के कॅपॅसिटी कव्हरेज एरिया असणारा भाग म्हणजे कर्नाटक जिल्हा, कर्नाटक सर्व कर्नाटकातील सर्व जिल्हे आहेत.
त्यानंतर महाराष्ट्रातले ऐंशी ते पंच्याहत्तर टक्के क्लाउड कव्हरिंगचा भाग घेण्याची शक्यता जी आहे ती दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्याच्या मुळावरती येते आणि त्याचबरोबर खानदेशामध्ये दहा ते पंधरा टक्के क्लाउड कव्हरिंग असल्यामुळे इथेही काही ठिकाणी पावसाचे अपवाद घडतील. आता वळूयात दोन तारखेच्या अंदाजाकडे. दोन तारखेचा पाऊस शंभर टक्के पडणारे भाग म्हणजे सोलापूर, सातारा, कोल्हापूर, कोकण किनारपट्टी, पुणे परिसर, अहमदनगरमध्ये काही ठिकाणी, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी, तर परळी वैजनाथ, परभणी, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर नांदेडमध्येही बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. आता मेघगर्जनेचे प्रकार जर आपण लक्षात घेतले तर मेघगर्जनेचा मुसळधार पाऊस सुद्धा सोलापूर, सांगली, लातूर, नांदेड परिसरामध्ये काही ठिकाणी होऊ शकतो. परभणी, परळी वैजनाथ देखील भागांमध्ये घडू शकतो. आता याचा परिणाम बुलढाणा किंवा विदर्भामध्ये घडू शकेल का, हा देखील शेतकऱ्यांचा कमेंटच्या माध्यमातून प्रश्न होता. तर जालना आणि बुलढाणा तर भाग जर बघितला तर जालन्याची मंठा, परतूर, घनसावंगी परिसर आहे. देऊळगावराजा चिखलीमध्ये तुरळक ठिकाणी हे घटना घडू शकतात. मेहकर, खामगाव, अकोला, अमरावती या भागात देखील काही पण अलर्टवरती मात्र यांना राहावं लागणार आहे. चंद्रपूर, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये तेलंगणा आणि छत्तीसगड मार्गे काही बाष्प ट्रान्सफर होण्याची शक्यता दाट आहे. कालच्यासारखी कंडिशन ह्या दोन तारखेला देखील होऊ शकते, त्यामुळे इथल्याही शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. काही प्रमुख प्रश्न असतील शेतकरी मित्रांचे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तेही मांडू शकता.
हा, शेतकऱ्यांचा एकच कॉमन प्रश्न आहे की सर सोयाबीन जी ती किती तारखेपर्यंत काढणी करावी, म्हणजे असं जास्त धोका नाही स्थानिक वातावरण सोडून.
सोयाबीन एक असं पीक आहे, तुमचा हा प्रश्न एक तर उत्तर माझ्याकडे नाहीये, पण उत्तराचा एक समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. सोयाबीन पीक आता सगळ्या शेतकऱ्यांचं काढणीस आलेलं आहे, तर काही शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या काड्या हिरव्यात मात्र शेंगा पूर्ण क्षमतेने वाळलेल्या आहेत.
हा.
या दोन गोष्टीच्या संकटामध्ये शेतकरी अडकलेला आहे. आणि विशेष म्हणजे पाऊस ज्या कमी भागात आहे त्या शेतकऱ्यांनी बिनधास्त राहायचं, एक दोन ठिकाणी पाऊस पडेल, मोठी कंडिशन नाहीये. पण शेंगांची अवस्था आणि टेम्परेचरचं वाढलेले प्रमाण पाहता ही शेंगाचा जास्त अंत पाहायला जमणार नाहीये, फुटण्याची क्षमता अधिक आहे. त्यामुळे सोयाबीन वेळेतच काढून घ्या, पावसामुळे कोणीही थांबू नका. काढता वेळेस त्या शेंगा काढ करणं हे दोन्हीची आपलं कामाचं वर्किंग पाहिजे. आणि त्यानंतर येणाऱ्या आठवड्यामध्ये हे असाच वातावरणाचा उत्सवामध्ये पावसाचे परिणाम सहा सात पासून पुढे हे वाढत जाणार आहे. त्यामुळे तिकडे लक्ष देऊन प्रत्येक ठिकाणी पण भाग बदलत मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. पावसाची मात्र येणाऱ्या अकरा बारा तारखेला बऱ्याच ठिकाणी हा पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. या दोन्ही गोष्टीचं यामध्ये अंतर आहे.
हा, म्हणजे एक शेतकऱ्यांना सांगता येईल की पाच किंवा सहा तारखेपर्यंत आपली जी सोयाबीन आहे ती काढून ठेवा, नंतर धोका वाढू शकतोय पावसाचा.
हॅलो.
त्यामध्ये हा बोला ना.
हा म्हटलं पाच ते सहा तारखे.
तुमचा प्रश्न समजला आहे की शेतकऱ्यांना असं एवढीही मोठी धास्ती धरायचं काही काम नाहीये, कारण की आता जे वातावरण बनणार आहे ते विभागानुसार एक एक दोन दोन दिवस चालणार आहे. ज्या दिवशी तुमच्या भागामध्ये मी अलर्ट देईल त्या दिवशी सोयाबीन सोंगण्याची कामं आणि सोयाबीन मळणी करण्याची कामं आदल्या दोन दिवस अगोदर तुम्ही करू शकता. तोपर्यंत भीती नाहीये, काही काळजी करण्यासारखं नाहीये. आणि विशेष म्हणजे सहा सात तारखेपर्यंत ज्यांच्या सोयाबीन काढायची त्यांनी काढणं आणि मळणी यंत्रातून मळणी करणं हे दोन्ही कामं सोबतच करायचे.
हा बरोबर सर. नंतर पावसाचा धोका येऊ शकतो, अलर्ट येऊ शकतो.
हा, आणि हे जे वातावरण आहे ते मॉडेलच्या आधारावरती कमी दाखवते, पण सिस्टम चांगली वर्किंगवरती आहे. गरमीचे लेवल हाय लेवलवरती आहे, ह्युमिडिटीचे प्रकार देखील आहेत, त्यामुळे मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची देखील शक्यता वर्तवण्यात येते. पण दोन तारीख ही दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यासाठी पोषक आहे. विदर्भामध्ये याचा मोठा फाय फरक पडणार नाहीये. पण कसं आहे, वातावरण गरमीचं आहे, स्थानिक वातावरणाचं बनण्याची शक्यता आहे. एक दोन एक दोन गावाचं नुकसान होऊ शकतं, त्यामुळे कामं त्यांनाच करावी लागणार आहे.
हा बरोबर सर.
हम्म.
हा बरोबर सर. शेतकऱ्यांना संपूर्ण म्हणजे जे ह्याच कॉमन प्रश्न होता सगळ्या शेतकऱ्यांचा विदर्भ आणि मराठवाड्यातील की सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा, तो याचं उत्तर शेतकऱ्यांना नक्कीच मिळालेलं आहे.
हम्म. हम्म.
जर विभागातले शेतकरी असतील त्यांनी आपल्या चॅनलवर कमेंट करा.
हम्म, हम्म.
जास्तीत जास्त आपले विदर्भ आणि मराठवाड्यातले शेतकरी आहे तर नक्कीच आपल्याला ऑडियन्स वाढवायचा आहे, तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा.
नक्कीच, धन्यवाद.
हो सर, आपला देखील एक अमूल्य वेळ आणि वेळात वेळ काढून आपल्याला अंदाज देतात त्याबद्दल देखील आपले धन्यवाद सर.